नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उलटा वडापाव बनवणार आहोत, म्हणजेच पाववडा बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. इथे 5 मध्यम मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत. आता बटाट्याच्या भाजीसाठी वाटण पाहूया. इथं 5 ते 6 आल्याचे तुकडे, 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. यानंतर हिरवी मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा अख्खे धने घेतले आहेत. इथं मूठभर कोथिंबीर घेतली आहे. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे, पाणी न घालता. इथे मी कोथिंबीर देखील वाटणामध्ये बारीक वाटून घेतली आहे. जर का तुम्हाला वाटणामध्ये कोथिंबीर घालायची नसेल तर तुम्ही भाजीमध्ये चिरून घातली तरीही चालेल. वाटण वाटून झालं. इकडे कढई गरम झाली आहे. यामध्ये 2 चमचे तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं मोहरी छान तडतडली की आपण वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. हे वाटण आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानं शक्यतो ताजी ताजी वापरा, यामुळे याला छान अशी चव येते. तर आता यानंतर अर्धा चमचा मी इथं हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये मला तेल थोडंसं कमी वाटलं, त्यामुळे मी परत यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तेल घातल्यानंतर हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. यानंतर आपण उकडून घेतलेले बटाटे यामध्ये कुस्करून घालायचे आहेत. अगदी खूप जास्त कुस्करायचे नाही, अगदी थोडे थोडे याचे तुकडे राहिले पाहिजेत. सगळे बटाटे यामध्ये घातल्यानंतर ही भाजी आपल्याला 1.5 ते 2 मिनिटं हाय फ्लेमवरती परतवून घ्यायची आहे. खूप जास्त परतवत बसायची गरज नाही. जर काही भाजी बनवताना तुम्हाला वाटलं की भाजी खूप जास्त कोरडी झाली आहे तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता किंवा थोडंसं तेल घालू शकता. तर आता भाजी आपली परतवून झाली आहे. आता ही आपल्याला थंड करायला ठेवायची आहे. भाजी थंड झाल्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर यामधला मी कढीपत्ता काढून टाकला आहे. तुम्हाला काढायचा असेल तर काढू शकता, नाही काढला तरी देखील चालेल. थोडासा कढीपत्ता मी यामध्ये ठेवला, बाकीचा काढून टाकला आहे. इकडे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीच्या पोटाला अशा प्रकारे चीर देऊन घ्यायची आहे. या शेवटी आपण तळणार आहोत. तर पाववड्यासाठी इथं बेसन पीठ घेतलं आहे. तर वरच्या कोटिंगसाठी इथं मी 1.5 वाटी इतकं बेसन पीठ घेतलं आहे. पीठ भरताना हलकंसं घट्ट भरून घेतलं आहे. यानंतर 1 चमचा ओवा हातावरती आपल्याला अशा प्रकारे चोळून घालायचा आहे. याने पिठामध्ये याचा स्वाद छान येतो. तर ओवा घातला चवीनुसार. आता यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर इथं मी अर्धा चमचा इतकं मीठ घातलं. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं आहे सेम त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलं. सुरुवातीला मी यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आहे. हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच जर का तुम्ही खूप जास्त पाणी सुरुवातीलाच घातलं तर पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता पीठ आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही, अगदी मध्यम घट्ट अशा स्वरूपाचं ठेवायचं आहे. तर इथं मी आज तुम्हाला पाण्याचा देखील अंदाज सांगितला आहे की किती पाणी लागू शकतं. तर इथे पहा आपलं पीठ छान असं मिक्स करून झालं आहे. तर मिश्रण पहा अशा पद्धतीचं घट्टसर आहे, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नाही. तर आता घेतलेल्या वाटीमधलं 4 चमचे इतकं पाणी आपलं राहिलं आहे. इकडे मी पाव घेतले आहेत. तर आता पाववडा बनवणार आहे, तर त्यासाठी या पावामध्ये आपल्याला बटाट्याची भाजी भरून घ्यायची आहे. त्या अगोदर हे पाव आपल्याला अशा पद्धतीने सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर आता या पावाच्या पोटाला चमच्याने थोडंसं होल पाडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पॉकेटसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे व ही तयार केलेली भाजी आपल्याला यामध्ये भरायची आहे. बरेच जण पाव फाडून त्यामध्ये टिक्की ठेवतात व नंतर पाववडा बनवतात, पण अशा पद्धतीने केलं की मिश्रण बाहेर येण्याची शक्यता कमी असते. तर आता ही भाजी थंड झालेली आहे, यामध्ये मी भरून घेते. खूप जास्त भरायची नाही किंवा खूप कमी देखील भरायची नाही व ही भाजी तयार करताना थोडीशी झणझणीत करायची आहे, यामुळे पाववडा खाताना व्यवस्थित अशी चव लागते. तर आता इथे पहा मी भाजी भरून घेतली. सुरुवातीला 4 पावांमध्येच भरून घेतली आहेत. आता आपण बेसन पिठामध्ये थोडासा खाण्याचा सोडा घालणार आहोत. तर इथं मी 4 ते 5 चिमूट इतका खाण्याचा सोडा घातला. आपण ज्यावेळी पाववडा बनवणार आहोत त्या अगोदरच आपल्याला लागलीच यामध्ये सोडा घालायचा आहे. अगोदरच सोडा मिक्स करून ठेवायचा नाही. सोडा यामध्ये छान असा मिक्स करून घेतला. आता हा पाव आपल्याला यामध्ये छान असा डीप करून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ या मिश्रणामध्ये आपल्याला पाव ठेवायचा नाही किंवा खूप दाब देऊन देखील यामध्ये आपल्याला पाव घोळवून घ्यायचा नाही. अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला पाव या बेसन पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे व तळण्यासाठी सोडायचा आहे. तर कढईमध्ये कडकडीत तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पाववडा सोडायचा आहे. वरचं जे ब्राऊन कोटिंग असतं पावाचं त्यावरती शक्यतो बेसन पीठ व्यवस्थित कोट होत नाही, तर तळताना वरून अशा पद्धतीने सोडलं की पिठाची छान वरून कोटिंग येते. तर इथे पहा आपला पहिला पाववडा छान असा तळून झाला आहे. रंग पहा अगदी जबरदस्त आला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे पाववडे तळून घेणार आहोत. बऱ्याच वेळा हे पाववडे बनवताना चटण्या बनवल्या जातात, त्या म्हणजे एक हिरवी चटणी, एक लाल चटणी. पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हे पाववडे बनवले आहेत. आता सर्वात शेवटी आपण या तेलामध्ये हिरव्या मिरच्या तळून घेणार आहोत. तर पाववडा आहे किंवा वडापाव असल्यावर हिरवी मिरची तळावीच लागते, त्याशिवाय पाववडा व वडापाव खाण्यास मज्जा येत नाही. तर तयार झाले आपले पाववडे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व शेअर देखील करा. चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आज मी सोपी पाववड्याची रेसिपी दाखवलेली तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.